नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, SRD Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते 12वी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश सुरू. SRD स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, CCTV सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क 9930970382 आणि 7304243840. SRD, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
खडवली विभागातील आदिवासी वस्तीमध्ये ताडपत्री वाटप. सामाजिक बांधिलकी जपत सुयोग टेलिमॅटिक्स लिमिटेड मुंबई यांचे डायरेक्टर शिवशंकर लातुरे यांच्या सौजन्यानं खडवली परिसरातील फळेगाव आदिवासी वस्ती बेलपाडा येथे गरजू नागरिकांना ताडपत्री वाटप करण्यात आले. तसेच खाकरवाडी जिल्हा परिषद शाळा येथे देखील ताडपत्री देण्यात आले. या उपक्रमासाठी भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्था फळेगाव यांचं विशेष सहकार्य लाभलं. संस्थेचे अध्यक्ष संजय गोमा जाधव यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. माजी उपसरपंच चंद्रकांत भोईर फळेगाव, ग्रामपंचायत सदस्य महेश आगिवले, पंकज पाटील, अशोक चौधरी, पत्रकार विलास भोईर, विराज जाधव यांचीही यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमामुळे पावसाळ्याच्या तोंडावर आदिवासी वस्तीतील नागरिकांना दिलासा मिळाला असून स्थानिकांनी उपक्रमाचं मनपूर्वक स्वागत केले.
खऱ्या अर्थानं मुंबई येथील उद्योजक, त्याचबरोबर सुयोग टेलिमॅटिक लिमिटेड मुंबई या संस्थेचे डायरेक्टर माननीय श्री शिवशंकर लातुरे साहेब यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्था फळेगाव या संस्थेने लातुरे साहेब यांच्याकडे मागणी केली होती की कल्याण तालुक्यातील काही ग्रामीण भागातील आदिवासी लोक आहेत आणि पावसाळ्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांच्या घरावर छप्पर हा प्रामुख्याने असायला हवा असतो, परंतु त्यांच्या रोजगारीमुळं खऱ्या अर्थानं काही अडचणींमुळं ते वेळेवर त्या गोष्टी करू शकत नाही किंवा टाकू शकत नाही. आणि याचाच विचार गांभीर्याने करून या ठिकाणी भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर या संस्थेचे अध्यक्ष संजय गोमा जाधव यांच्या प्रयत्नाने आज या ठिकाणी ताडपत्रीचं वाटप या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी खास करून आपल्या फळेगाव ग्रामपंचायतीचे आपले सदस्य महेशजी आगिवले असतील, पत्रकार विलासजी भोईर असतील, त्याचबरोबर सन्माननीय पाटील साहेब असतील, ही सर्व मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. या ठिकाणी शिवशंकर लातुरे साहेब यांचं प्रत्येक कार्यामध्ये खूप मोठं योगदान आजपर्यंत या भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्थेला लाभलेलं आहे. मग त्याच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धेसाठी केलेली मदत असेल, त्याचबरोबर आरोग्य शिबिरासाठी केलेली मदत असेल, वृक्षारोपणसाठी केलेली मदत असेल, आदिवासी जी लोकं आहेत त्यांच्या मुलांसाठी कपड्यांची केलेली मदत असेल, ब्लँकेट वाटपासाठी केलेली मदत असेल, वेगवेगळ्या माध्यमातून सतत काही ना काही समाजासाठी योगदान देणारे लातुरे साहेब हे नेहमीच भागुबाई जीवन प्रेरणा ही एक चांगली संस्था आहे आणि तिचं उद्दिष्ट चांगलं आहे, कार्य चांगलं आहे आणि याच उद्देशाने ते मदत करत असतात. लातुरे साहेबांचं आम्ही खऱ्या अर्थानं फळेगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या फळेगावमधील आदिवासी बांधवांचा देखील आपण गांभीर्याने विचार करून भागुबाई जीवन सामाजिक संस्थेला जी मदत केलेली आहे त्या मदतीबद्दल आपल्याला साहेब धन्यवाद देतोय आणि इथेच थांबतोय. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.